विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची मीटिंग कळमेश्वर येथे श्री मनीषजी भिवगडे, केंद्रीय अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. विदर्भ संघटकपदी अरुणजी सहारे, प्रबोधनकार, कव्वाल, आकाशवाणी व TV singer यांची नियुक्ती करण्यात आली. नागपूर जिल्हा संघटकपदी कलावंत नामदेवराव ठाकरे, जिल्हा उपाध्यक्षपदी श्री रामचंद्रजी नाडेकर, नागपूर जिल्हा महिला प्रतिनिधी म्हणून संगीताताई भक्ते, सौ उर्मिलाताई वाडी, सौ मायाताई गणोरकर यांची नियुक्ती करण्यात आली. कळमेश्वर तालुका अध्यक्षपदी राजेशजी श्रीखंडे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष शंकररावजी होले, उपाध्यक्ष शंकररावजी श्रीखंडे यांची नियुक्ती कळमेश्वर तालुका कार्यकारिणी सदस्यपदी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विदर्भ शाहीर कलाकार परिषद नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष दयालजी कांबळे यांनी केले. विदर्भ संघटक लोकशाहीर अरुणभाऊ सहारे, नागपूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख युवराज मेश्राम, महिला प्रतिनिधी संगीताताई भक्ते, प्रतिनिधी मायाताई गणोरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मनीषजी भिवगडे, केंद्रीय कार्याध्यक्ष यांनी अध्यक्षीय भाषण करून सर्व कार्यकारिणीचे अभिनंदन केले. युवराज मेश्राम, star Maharashtra news, Nagpur.